संगमनेर तालुक्यातील आश्वी येथील सेवानिवृत्त जवान गोकुळदास दातीर आणि त्यांचा मुलगा उत्कर्ष दातीर हे 20 जानेवारी रोजी सकाळी त्यांच्या दुचाकीवरनं नगरकडे जात असताना एका डंपरची दुचाकीला धडक बसली आणि त्याचवेळी दुहेरी ट्रेलरच्या चाकाखाली सापडून गोकुळदास दातीर यांचा मृत्यू झाला, तर मुलगा थोडक्यात बचावलाय. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. संगमनेर तालुक्यातील आश्वी येथील सेवानिवृत्त जवान गोकुळदास दातीर आणि त्यांचा मुलगा दोघेजण हे 20 जानेवारी रोजी सकाळच्या दरम्यान त्यांच्या दुचाकीवरनं नगरकडे जात होते. दरम्यान राहुरी खुर्द इथे त्यांच्या दुचाकीला एका डंपरनं धडक दिली. त्याचवेळी दुहेरी ट्रेलरच्या चाकाखाली सापडून गोकुळदास दातीर हे जागीच ठार झालेत. गोकुळदास कारभारी दातीर हे संगमनेर तालुक्यातील पिंपरी लौकी अजमपूर आश्वी खुर्द येथील रहिवाशी आहेत. 20 जानेवारी रोजी सकाळच्या दरम्यान गोकुळदास दातीर आणि त्यांचा मुलगा उत्कर्ष दातीर हे दोघे कामानिमित्त त्यांच्या दुचाकीवरून अहिल्यानगर इथे जात होते. दरम्यान सकाळी 10च्या दरम्यान ते राहुरी तालुक्यातील राहुरी खुर्द येथील इरिगेशन कॉलनीच्या समोरून जात असताना त्यांच्या दुचाकीला पाठीमागनं एका डंपरनं धडक दिली. त्याचवेळी एका दुहेरी ट्रेलरची धडक त्यांना बसली. या अपघातामध्ये गोकुळदास दातीर यांच्या डोक्याला जबर मार लागल्यानं ते जागीच गतप्राण झालेत. मात्र यावेळी त्यांचा मुलगा उत्कर्ष दातीर हा बालबाल बचावलाय, तो किरकोळ जखमी झालाय. घटनेची माहिती मिळताच पोलीस हवालदार ठोंबरे आणि रुग्णवाहिका चालक भागवत वराळे यांनी घटनास्थळी धाव घेतली. स्थानिक तरुणांच्या मदतीनं मृतदेह ताब्यात घेऊन वाहतूक सुरळीत करण्यात आली आहे. राहुरी खुर्द परिसरामधील इरिगेशन कॉलनीच्या समोर कायमच अपघात होत असतात, त्यामुळे या ठिकाणी तात्काळ गतिरोधक बसवावे अशी मागणी राहुरी खुर्द ग्रामस्थांनी केली आहे. या घटनेबाबत राहुरी पोलीस ठाण्यामध्ये अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार एकनाथ आव्हाड हे करतायत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.